मतांचा पाऊस पाडून निवडून दिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. खरं पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने मला इलेक्शनला बंड करायची हिंमत कुणी दिली असेल तर ती करमाळा तालुक्याने आणि माढा तालुक्याने दिली. त्याच्या मागचं कारण असं की हा भाग जो आहे तो सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि पवार साहेबांना मानणारा भाग आहे. ज्या ज्या वेळेस मी फिरत होतो की काय करू, कुठनं उभा राहू, कसं उभा राहू, काय हे विचारत होतो. करमाळा तालुका तर एवढ्या अधिकारवाणीने मी बोलतो आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची की मला असे अनुभव आले. म्हणजे मी सुरुवात इकडून पुलावरून आलो भिगवणकडून, तिथून सुरुवात केली आणि इकडं मला वाटते सातोली वगैरे त्या भागात, वडशिवणे भागात तिकडं एंड केला, म्हणजे टोटल तालुका फिरत असताना. तेव्हा तरुणांनी मला सांगितलं, सगळ्या ज्या ज्या गावात जाईल तिथं तेच म्हणणं होतं सगळ्यांचं, ते आम्ही सांगाल ते करायचं. इथून पुढं राजकारणासाठी मोहिते पाटील कुटुंबातल्या लोकांनी जर करमाळा तालुक्यात यायचं असेल आणि आम्हाला काय काम सांगायचं असेल तर आम्ही सांगतो त्या पद्धतीनं तुम्हाला वागायला लागेल, नाहीतर अजिबात येऊ नका म्हणली मला मुलं. यायचं असेल सुखदुःखात या, राजकारणासाठी येऊ नका. आणि मला हक्काने सांगितलं, दम दिला की इथून पुढं हे इलेक्शन तुम्ही लढायचंच आहे. त्याच्या लढण्यामागचं कारण असं त्या युवकांनी मला स्पष्ट करून सांगितलं की उजनीची जी हालत झालेली आहे की योग्य नियोजन नाही पाणी वाटपास. दादा जेव्हा 2004 साली पालकमंत्री होते, असंच मायनस गेलं होतं तरी सिंचन आपलं व्यवस्थित जिल्ह्यातलं झालं होतं. त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती ZP सदस्य, हे आपापले अनुभव सांगत होते की कोणत्याही शासकीय कार्यालयात गेले की वजन होतं, ग्रामपंचायत सदस्य आला आहे, सरपंच आला आहे, ZP सदस्य आला आहे, त्याच्या शब्दाला किंमत होती. परंतु आता सगळं कॉन्ट्रॅक्टर लोकांचं राज्य या संस्थांवर झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही कोणतर कुटुंबातला व्यक्ती त्यामध्ये पाहिजे आणि त्यासाठी उभं राहायचं. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही इलेक्शनला उभं राहायचं नाही, आमच्यासाठी उभं राहायचं, आमच्या कल्याणासाठी उभं राहायचं. आणि मग ते जे धाडस मला मिळालं आणि ह्या सगळ्या गोष्टी कुटुंबातली लोकं सगळीकडेच फिरत होती आणि मग आम्ही दादांच्या कानावरती घातलं. आणि दादांची आणि पवारसाहेबांची आजची मैत्री नाही आहे, तो अकलूजचा कारखाना उभा करण्यापासूनची त्यांची त्या काळापासूनची मैत्री आहे, त्यांच्या तरुण काळापासून आतापर्यंतची मैत्री आहे. आणि साहेब जसं आबा मागाशी म्हणले की साहेब संकटात आले त्यावेळेसच मोठ्या दादांनी ठरवलं की साहेबांच्या मागं खंबीरपणाने उभं राहायचं आहे. म्हणजे जुने दोस्त एकत्र आले, शोले पिक्चरमधले जे हिरो कसे होते तसे हे दोस्त एकत्र आले आणि या साहेबांच्या मागं जायचं आणि एक वेगळा मेसेज द्यायचा. त्यामुळे मी सुद्धा घाबरलो नाही, म्हटलं काय होईल ते होईल, उजडेल तिकडं उजडेल.
काही विहिरीत पाणी आहे का बघायचं नाही, पाषाण जरी असलं तरी उडी टाकायची आणि ढकलायला तुम्ही सगळी होताच मला, त्यामुळे टाकली उडी आणि असं काही निवडून आलो. पाणी तर होतंच, मायंदाळ पाणी होतं. 1,24,000 मतांनी निवडून आलो, तरी त्या पिपाणीनं घोळ केला, नाहीतर 2 लाखापर्यंत आपण गेलो असतो. असो, आता माझी अधिक जबाबदारी वाढलेली आहे. आदरणीय मोठे दादा पवारसाहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्याच अपेक्षेने तुम्ही सगळी माझ्याकडे बघताय की माझ्या हातून सुद्धा चांगल्या पद्धतीने आणि तुमच्या अपेक्षेची कामं झाली पाहिजेत. मी एवढं सांगतो की आपला जो पाण्याचं व्यवस्थापन आहे त्याच्यावर नक्कीच माझं प्रत्येक बैठकीत कटाक्ष असेल आणि योग्य पद्धतीनं पाणी आपल्या जिल्ह्यात सगळ्यांना कसं मिळेल, जे काय पाऊसमान झाले त्याच्या हिशोबाने. त्याच पद्धतीनं आबांच्या सोबत आपल्याला रिटेवाडी योजनेचा सुद्धा पाठपुरावा करायचा आहे. म्हणजे जो करमाळा तालुक्यातला उर्वरित दुष्काळी भाग आहे त्याला पाणी कसं मिळवता येईल यासाठी पाठपुरावा करायचा आहे. आपली MIDC आहे अशी बंद अवस्थेत आहे, त्या ठिकाणी आपल्याच भागातल्या मुलांना उद्योग कसे उभा करता येतील या दृष्टिकोनातून त्यांना जे काही सल्लामसलत लागतील ते करण्याचं काम करायचं. आणि विशेषतः आपला जो पट्टा आहे तो ऊस आणि केळीचा आहे. केळीचं संशोधन केंद्र झालं पाहिजे. केंद्राच्या यादीमध्ये आपला जिल्हा नाही आहे केळीचा. आपण सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करून 14,000 टन एक्सपोर्ट करून सुद्धा आपलं नाव केंद्राच्या यादीत नाही. पहिलं ते मला 6 महिन्यात त्या यादीत नाव कसं जाईल हे बघायचं आहे. तिथं नाव गेलं म्हणजे बाकीच्या योजना आपल्याला लागू होतील, गोडाऊन असतील, कोल्ड स्टोरेज असतील, प्रक्रिया उद्योग असतील, याला फंडिंग होण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल, त्यासाठी काम करायचं आहे. आपली जी रेल्वे, आदरणीय दादा जेव्हा खासदार होते तेव्हा प्रभूसाहेबांनी जेऊर चौंडी रेल्वे मंजूर केली होती, त्याचा पाठपुरावा करायचा आहे. आणि करमाळा तालुक्यातील अनेक गावांचे केमपासून इथं पारेवाडीपर्यंत लोकांच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींची मागणी आहे की रेल्वेला थांबा मिळाला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा पाठपुरावा करायचा आहे की पुण्याला मुंबईला सोय होईल रेल्वेची, या दृष्टिकोनातून सुद्धा पाठपुरावा करायचा आहे. आता अधिवेशन आहे आमचं वरचं, पहिला खासदारांचा शपथविधी आणि ते झाल्या झाल्या बजेट, अर्ध बजेट जे राहिले ते पूर्ण करतील. मध्ये गॅप मिळाला आणि मग परत पावसाळी अधिवेशन होईल. मधल्या गॅपमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या सगळ्यांकडून समजून घेणार आहे आणि मग त्याचा पाठपुरावा करायला सुरू करणार आहे. मी कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि मी काही एकटं जाणार नाही, दिल्लीला तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार, कुठल्या मंत्र्याला भेटायला चालले की तुम्हाला घेऊन जाणार. आणि आबांनी लई जबाबदाऱ्या टाकल्यात, आता मी तुमच्यावर जबाबदारी टाकतो सगळ्यांवर आणि मी घेतो.
मोठे दादांच्या आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती जबाबदारी मी घेतो आणि तुमच्यावरही टाकतो की आपल्याला आबांना निवडून द्यायचं, म्हणजे माझं 50% काम हलकं होईल. काही गोष्टी आबासुद्धा भार उचलतील, म्हणजे दोन्हीकडे बॅलन्स होईल असा व्यवस्थित. लय तर 2 महिने राहिलेत फक्त, तिसऱ्या महिन्यात आचारसंहिता लागेल, 2 महिनेच आपल्याला मिळणार आहेत. आणि तिसऱ्या महिन्यात आचारसंहिता, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन लागते, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, म्हणजे राहिले जुलै आणि ऑगस्ट. आता जून तर संपला सगळा, 4 दिवस राहिले. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना सक्रिय राहायचं आहे आणि आबांना कसं निवडून आणता येईल या दृष्टिकोनातून पवारसाहेबांचे उमेदवार म्हणून आबांना निवडून आणायचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आपला लाईटचा प्रश्न आहे, 6 तासावर आलेले. कालच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली, आम्ही तिथं प्रश्न उपस्थित केला, मी आणि प्रणितीताईंनी आणि समाधानदादा आवताडेंनी, की लाईट पूर्वी होती तशी करा. तर कलेक्टर साहेबांनी शब्द दिलेला आहे पालकमंत्र्यांना की 2 दिवसात पावसाचा अंदाज घेऊन, म्हणजे हवामान खात्याशी चर्चा करून लवकरात लवकर जेवढी लाईट पूर्ववत करता येईल 2-3 दिवसात ते करतो म्हणलेत. नाही झाली तर मला सांगा, पुन्हा मी पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांच्या मागं आग्रह धरेन आणि आपली लाईट 8 तासाची कशी होईल या दृष्टिकोनातून 100% प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज जिंतीत आलो, इतर गावातले लोक आलेले आहेत. म्हणजे जिंतीत आलो म्हणजे परत 5 वर्षांनी येणार असं नाही. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवचाल, ज्या ज्या कुठल्या कामासाठी बोलवचाल नक्की येईन आणि आपल्या सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून माझी उपस्थिती प्रत्येकाच्या गावात असेल एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आणि दुसरी गोष्ट आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आता खासदार म्हणले की पंतप्रधान वैद्यकीय मदत निधी असतो, त्याच पद्धतीने रेल्वेचे आरक्षण असतील आणि मोठी मोठी देवस्थानं आहेत, जसं तिरुपतीचं देवस्थान आहे त्याला खासदारांची पत्र लागतात. तर मला भेटायला यायची गरज नाही. अकलूजला शिवशंकर बाजारच्या शेजारी माझं ऑफिस आहे, तिथं गणेश बिंगे नावाचा माझा PA आहे, त्याला मी सांगून ठेवले. आता शपथविधी झाला की आम्हाला अधिकृत लेटरपॅड वापरायला परवानगी आहे. म्हणजे ह्या 24, 25, 26ला शपथविधी होईल, त्यानंतर 26 तारखेनंतर कोणी जावा, मी गाठ पडू नाही पडू, तुम्हाला या संबंधित कुठलंही पत्र पाहिजे मी कोऱ्या कागदावर तिथं सह्या करून ठेवलेले आहेत, तुम्हाला लगेच मिळून जाईल. विकास कामाच्या बाबतीत फक्त आपण समक्ष भेटू सगळेजण आणि आपले प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. असंच प्रेम 3 पिढ्या ठेवलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी आमच्यावरती, असंच ठेवावं. आणि आपल्याला आता सोलापूर नुसतं करमाळा माढापुरतं थांबायचं नाही किंवा माळशिरसपुरतं थांबायचं नाही. जो पवारसाहेबांचा बालेकिल्ला म्हणून सोलापूर जिल्ह्याकडे बघितलं जायचं, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की जसं राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि त्यानंतर जेवढे इलेक्शन झाले त्या प्रत्येक इलेक्शनला सोलापूर जिल्ह्यातून पुण्यापेक्षा जास्त राष्ट्रवादीचे आमदार हे सोलापूर जिल्ह्यातले होते. पुन्हा ते विश्व पवारसाहेबांना आपल्याला निर्माण करून द्यायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आता कामाला लागायचं आहे. मला खात्री आहे की आपण सगळेजण आमच्या पाठीशी उभं राहचाल आणि पवारसाहेबांच्या आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराचे आमदार विधानसभेत पाठवचाल अशी खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.